महेंद्रशेठ दलवी यांनी आयोजन या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम असतो आणि आपल्याला कस स्पर्धा जिंकायचा किंवा त्या संदर्भात शांतपणे निर्णय घेतायचा अशा बऱ्याचशा वर्गना त्यांनी केल्या भरत या ठिकाणी आमचा साक्षीदार सांगू इच्छितो की बाबा राल कॅप्टन नक्कीच होता परंतु धोनी बरोबर त्याचे सहकारी जे अकरा एकंदरीत प्लेअर त्या ग्राउंडवर उभे होते ते अतिशय चांगले खेळाडू त्या ग्राउंडवर त्याच्या बरोबर उभे होते आणि म्हणून धोनीला प्रत्येक ठिकाणी विजय संपादन करता आलं आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी खेळाडू जे आपल्या बरोबर असतात ते आपल्या खेळाडूंना सुद्धा तेवढंच प्राधान्य सगळं असेल तर आपण आपल्या खेळाडूंना काय नाही देणार आणि मी त्या नेत्यांना खासदारांना या ठिकाणी सांगेल की बाबा तुम्ही कप्तान व्हायला चालला खेळाडू बोरगाई माझाच खेळाडू आणि सगळं मलाच पाहिजे तर असं का होणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मावल्या त्यामुळे क्रिकेट खेळाचं तू आम्हाला उदाहरण या ठिकाणी देऊ नकोस पंचानी नि, निर्णय जरी दिलेला असेल तरी आज क्रिकेट हे पुढे गेलेलं आहे आणि थर्ड आम्पर आलेला आहे थर्ड आम्परनी तो निर्णय चुकीचा होता म्हणून आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विसरता कामा नये आणि म्हणून आपण जे का आहे ते स्वतःसाठी न करता आपण इतरांसाठी आपल्या खेळाडूंना प्राधान्य दिलं पाहिजे आपले सहकार्य त्यांनी आपल्याला म्हणून आपण केंद्रात गेलो या गोष्टीचा भान आपण त्या ठिकाणी ठेवायला हवा होता परंतु आपल्याला जे मिळालं कुप्तांपद मग मात्र चांगला खेळाडू सुद्धा ग्राउंडच्या बाहेर गेला तरी चालेल त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी निवड कमिटीवर त्याचं नाव न आलं पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण जर आपण करायला गेला तर आपण क्षणीच त्या ठिकाणी चूक घेऊ शकता परंतु पुढील काळामध्ये मात्र या गोष्टीचे परिणाम आपल्याला वाईटच भोगायला येतील आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा आहे रायगड जिल्हा आपल्या सगळ्यांना इतिहास आहे रायगड जिल्ह्याचा माहिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे त्या भूमीचा आदर्श घेऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे म्हणून या मतदारसंघामध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करत आहोत शिवसेना ही वाढली अशीच वाढलेली नाहीये कांद्यावर घेतला संतांचा भगवा धोत वंदने बाळासाहेबांनी कांद्यावर घेतला आणि बाळासाहेबांचा भगवा शिवसेनेचा भगवा धोत आम्ही रायगडच्या तिन्ही माऊल्यांनी कांद्यावर घेतला आणि म्हणून आपण सगळ्यांना माहिती छावा चित्रपट आपण साऱ्यांनी पाहिला असेल संभाजी महाराजांची झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबानी संभाजी महाराजांच्या बाबतीचे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे

हिंदू धर्म राहिला काही हे तुम्हाला कारण आज या राज्यामध्ये या देशामध्ये आज हिंदू धर्म राहिला असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये राहिलेला होता छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही भावले म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत तुम्ही सुरू केलेलं आहे तर राजकारण आम्ही भीक घालत नाही हे जाहीर पण आम्ही या ठिकाणी सांगतोय आजही जरी लोकशाही राज्य असेल आजही छत्रपतींचा विचार घेऊन आम्ही काम करत आहोत परंतु आजची परिस्थिती आपण पाहिजे छत्रपती छाया चित्रपट दाखवला आपल्याला औरंगजेबाचं स्थान कुठं दाखवलं होतं अकलूज महाराष्ट्रातला असणारा अकलूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी पितुरनेचा संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं आणि आजचं अकलूज कुठे सुतारवाडीला आजचं औरंगजेब कुठे सुतारवाडीमध्ये बसलेला आहे चुकीच्या पद्धतीने राजकारण लक्षात ठेवा कर्जत मतदारसंघ लढलोय पुढच्या वेळेला भरत साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगड मध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लावण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू मग माझं तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमध्ये तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत आम्ही प्रामाणिकपणे काम करतो शब्द चालतो गद्दारी समोरून वार करून समोरून वार करू त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावला भरत शेड अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे तोपर्यंत मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगतोय की भरत शेट यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हे आमची शपथ सगळ्या दुन्ही आमदारांची आम्ही खूपच बरोबर आहे त्यामुळे आम्ही महायुतीमध्ये काम करत असताना युती धर्म आम्ही पाळत आहोत आपणही त्याची जाणीव ठेवावी आणि या रायगडच्या राजकारणामध्ये सहभाग दाखवावा